नमस्कार मंडळी, आज आपण चाललोय Kolhapur ला मित्राच्या लग्नाला. जसो मी घराच्या बाहेर पाऊल टाकले तसो ह्या भाईन माझ्यावर हल्लो केले. पावसाने एवढं तुफान हल्लो केले की त्यांनी पंधरा मिनिटात रस्ते गटारा सगळे तंबवून टाकले. कसो बसो मी अटल सेतूवर पोचले, पण आज पाऊस दादा लय तापल्यावर दिसत होतो. थांबायचा जरा सुद्धा नाव घेत नव्हतो. तुमका खोटा वाटता तर ह्या बघा, अक्षरशः Car तरंगायची बाकी होती, कारण एवढं पाऊस होतो की रस्तो पुरो पाण्याखाली होतो. सगळे आपल्या अंदाजान जात होते. मित्रांनो, आम्हाला तीन किलोमीटर जायला आम्हाला इकडनं पंचेचाळीस मिनिटं लागली, कारण कोणालाच रस्त्याचा अंदाज माहीत नव्हता. त्यामुळे प्रत्येक गाडी प्रत्येकाच्या मागून हळूहळू चालत होती. तर मंडळी, तुम्हाला कधी रस्त्याचा अंदाज नसेल तर जास्त पुढे पुढे करू नका.
गजब बेइज्जती है।
फायनली मी मुंबई पुन्हा हायवेवर पोचले, पण ह्यो पाऊस का जायचो नाव घेत नव्हतो. माका वैताग गेलो, कारण माका Kolhapur आक जायचा होता आणि गाडी या पावसात चालवायची म्हणजे डोक्यात ताप असता. ताप फक्त ड्रायव्हराकच माहीत असता. फायनली Kolhapur आत पोचलो तोपर्यंत कार्यक्रम चालू झालेला होता. मुंबई ते Kolhapur प्रवास खूप त्रासदायक होतो मित्रांनो, पण हा इल्यानंतर मेनू बघितले तर खूप बरा वाटला, सगळं त्रास निघान गेलो. तर चला मी सगळा तुमका दाखवतले. तर पण पहिले माका भूक लागले तर मी पहिले थालीपीठ वगैरे खाते, खाता खाता थोडंसं कार्यक्रम बघते. तर आपण लवकरच भेटू एक नवीन फ्रेश कोऱ्या आणि पुढे काय काय मजा केले त्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।